महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
शेतकरी, दिव्यांग आणि अपंग बांधवांच्या न्याय हक्कांसाठी प्रहार अपंग क्रांती संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने खेडशिवापूर टोल नाक्यावर आज भव्य आणि शिस्तबद्ध आंदोलन करण्यात आलं. सात बारा उतारा कोरा करणे, शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच दिव्यांग आणि अपंग नागरिकांना दरमहा सहा हजार रुपये मानधन मिळावं या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन उभारण्यात आलं. प्रमुख मागण्या: दिव्यांग आणि अपंगांना मासिक सहा हजार रुपये मानधन द्यावे, शेतकऱ्यांचे सात बारा उतारे कोरे करावे, संपूर्ण कर्जमाफी तात्काळ लागू करावी, अपंगांसाठी शासकीय योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी. प्रमुख उपस्थिती आणि नेतृत्व. या आंदोलनात खालील नेत्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि मार्गदर्शन केलं. नामदेव वालगुडे, अध्यक्ष, प्रहार अपंग क्रांती संघटना वेल्हा. बापू कुडले, प्रहार अपंग क्रांती संघटना भोर. अजय कांबळे, अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष भोर. आदित्य बोरगे, जिल्हा प्रमुख, युवा संघटक, पुणे, शिवसेना उबाठा. किशोर अमोलिक, तालुका अध्यक्ष, रिपब्लिकन सेना. वनिता महाडिक, अध्यक्ष, महिला प्रहार अपंग क्रांती संघटना भोर. मनीषा गायकवाड, अध्यक्ष, महिला प्रहार अपंग क्रांती संघटना वेल्हा. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शासनाला निवेदन दिलं असून प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. आंदोलन शांततामय पद्धतीने पार पडले असून पोलीस प्रशासन आणि अधिकाऱ्यांच्या सहकार्याबद्दल विशेष आभार संघटनेकडून मानण्यात आले. जर लवकरच या मागण्यांवर निर्णय न झाल्यास आणखी तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा संघटनांच्या वतीने देण्यात आलाय. प्रतिनिधी गणेश कांबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.